नमस्कार, इंडिया स्टार न्यूज 9 मराठीमध्ये मी मिलिंद सोनवणे आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आज मित्रांनो, मांजरा नदीकाठचं गाव आहे, लातूर तालुक्यातील खुलगापूर या ठिकाणी आपण आहेत. तर मित्रांनो, या गावामध्ये जवळपास 3 दिवस झाला आज अशा प्रकारचं पाणी गावामध्ये शिरलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू इच्छितो की कशा प्रकारे शाळेमध्ये आज पूर्ण शाळा पाण्याखाली गेलेली आहे. भयानक अशी पूर परिस्थिती आहे या ठिकाणी. कुठलाही प्रशासनाचा अधिकारी या ठिकाणी आलेला नाही, कुठलंही कुणालाही कसल्या प्रकारचं घेणं देणं नाही. या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेतील काही कर्मचारी आपल्यासोबत आहेत.
मी जिल्हा परिषद शाळा खुलगापूर येथील मुख्याध्यापिका आयाचित मॅडम बोलते. या शाळेमध्ये जवळपास आम्ही गेले 3 दिवस झालं सर्व साहित्य सुखरूपपणे आम्ही व्यवस्थित ठेवलेलं आहे रेकॉर्ड. परंतु या शाळेमध्ये अनेक 2021ला सुद्धा अशाच परिस्थितीचा पाण्याला प्रवाह असल्यामुळे शाळेचं कंपाऊंड वाहून गेलेलं होतं आणि जवळपास मला वाटतं तेव्हाही प्रशासनानं याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. आता पण आम्ही अशी विनंती करतो की प्रशासनानं अधिक अधिक या आमच्या शाळेकडे लक्ष देऊन शाळेचं झालेले जे नुकसान आहे ते जवळपास सर्व वर्गामध्ये पाणी गेलेलं आहे. साहित्य बऱ्याच प्रमाणामध्ये साहित्याचंही नुकसान झालेलं आहे. तर प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे की ह्या झालेल्या सर्व भरपाईचा पंचनामा करून शाळेला शक्यतोपरी सर्व सहकार्य करण्याची विनंती करते.
काय सांगाल आपण?
नमस्कार, मी राम चोथवे. या ठिकाणी इतका प्रवाह आहे पाण्याचा की तुम्ही कल्पनाही करू शकत नाही आहे. आज 2 दिवस झालं लोकांचे जनावरे, शाळेतील साहित्य, शाळेत पाणी हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. शाळा आहे की नदी आहे, शाळेत नदी आहे की नदीत शाळा आहे हे समजत नाही आता, कारण पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे, जनावरांची झालेली आहे, पुन्हा जनावरांच्या चाऱ्याची तर इतकी प्रमाणात हानी झालेली आहे की खूप प्रमाणात मोठ्या जनावरांच्या चाऱ्याची हानी झालेली आहे. तरी शाळेचा पंचनामा करावा, तसेच गावातील शेतकऱ्यांचे पंचनामे करून प्रशासनाने लवकरात लवकर मदत द्यावी अशी मी शासनाला नम्र विनंती करतो.
नक्कीच मॅडम, काय सांगाल या परिस्थितीबद्दल?
नमस्कार, मी सरस्वती मोती पोळे. ही एक नैसर्गिक खूप मोठी आपत्ती आलेली आहे. एकदम नदीकाठी आमची शाळा असल्यामुळे शाळेचे खूप मोठे नुकसान झालेले आहे आणि मागे 2021मध्ये सुद्धा तब्बल 6 महिने सर्व महिलांनी मिळून मंदिरामध्ये शाळा भरवली होती. पण दर दर वेळेला हे फेस करणं महिलांसाठी खूप अवघड आहे. याची दखल लवकरात लवकर प्रशासनाने घेऊन सर्व लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार या सर्वांनी ही शाळा इथं न ठेवता लहान लहान चिमुकल्या लेकरांचा विचार करून या नैसर्गिक आपत्तीपासून वाचवण्यासाठी कुठंतरी सुरक्षित ठिकाणी या शाळेची इमारत बांधावी ही आमच्या सर्व महिला भगिनींकडून खूप खूप आणि कळकळीची नम्र विनंती आहे.
नक्कीच प्रशासनाने या ठिकाणी खरंच खूप गरजेनं लक्ष देण्याचं या ठिकाणी प्राथमिकता आहे. पण पाहूयात कितपत या ठिकाणी प्रशासन लक्ष देतं. आज जवळपास 2 दिवस झालं या ठिकाणी कसलाही प्रशासनाचा कुठलाही अधिकारी.